जीवनामध्ये खरं म्हणजे आता खूप काही गोष्टी परिस्थितीनुसार करता येत नाहीत. आपण त्यांना नेहमी म्हणतो मी दादा की, पण एक स्टेज अशी आहे महाराज की आता स्वतःसाठी जगण्याची पण वेळ आली. आता सगळ्याचीच आली, जे साठीच्या पुढं आलेत त्यांनी सगळ्यांनी थोडंफार तरी स्वतःसाठी जगायचा प्रयत्न करावा. मग त्यात तुमचं आरोग्य आलं, तुमचं चिंतन आलं, जबाबदाऱ्या काही मरेपर्यंत संपत नाहीत. मुलं झाले की लेकरं नातू होतात, नातू झाले की त्यांचे प्रश्न येतात आणि हा भगवंतानं निर्माण केलेला प्रवाह आहे. स्वामी साहेबाचं आरोग्य जर वाढवायचं असेल तर शिवानंदची मोठी जबाबदारी आहे, त्या गजाननची आहे, विवेकानंदाची आहे, सगळे आनंद त्यांच्या घरात आहेत. या सगळ्या आनंदाने आनंदाची निर्मिती करावी आणि डॉक्टर RG स्वामी यांचं आयुष्य वाढवावं. Shivanand, are you listening to me? तर कसं असतं की संतती सुख हे सुद्धा माणसाला खूप गोष्टी रिलॅक्स करत असतं आणि ते पुढच्या उर्वरित जीवनासाठी प्रेरक ठरतं.